नमस्कार, MARATHYNCHI TALVAR या वृत्तवाहिनीच्या वतीनं सर्वांचे स्वागत. स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने पुकारलेल्या श्रीरामपूर बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. श्रीरामपूर जिल्हा झालाच पाहिजे या मागणीकरिता स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने पुकारलेल्या बंदला श्रीरामपूर शहरातील व्यापाऱ्यांनी आपले व्यवसाय बंद ठेवून चांगला प्रतिसाद दिला. यावेळी शहरातील सर्व पक्षीय नेते व नागरिकांनी महात्मा गांधी पुतळ्याजवळ जमून घोषणा दिल्या. तसंच कृती समितीच्या वतीने शासनाला पंधरा ऑगस्टची मुदत देण्यात आली आहे. जर पंधरा ऑगस्टपर्यंत जिल्ह्याची घोषणा झाली नाही तर ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन करण्यात आलंय. यावेळी जिल्हा कृती सवि समितीने अध्यक्ष सुभाष त्रिभुवन, कार्याध्यक्ष मनसेचे बाबा शिंदे, अशोक उपाध्ये, चरणदादा त्रिभुवन, लकी सेठी, हनीफ भट पठाण आदींनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
श्रीरामपूर जिल्हा व्हावा या मागणीसाठी श्रीरामपूर स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीने आज जे आंदोलन करण्यात आलं त्याला सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो आणि आपल्या माध्यमातून शासनाला एकच देतो का चौदा ऑगस्ट रोजी आपल्या स्वातंत्र्याच्या पूर्व संध्येच्या निमित्ताने आम्ही सुभाषदादा असतील, सगळे आमचे स्वाभिमानीचे कार्यकर्ते असतील, आम्ही सर्व शासन दरबारी आमचे श्रीरामपूर स्वयंघोषित जिल्हा जाहीर करणार आहोत. आम्ही श्रीरामपूरच्या प्रत्येक प्रांत कार्यालय असेल, तहसीलदार कार्यालय असेल, श्रीरामपूरमध्ये पोलीस स्टेशन असतील, त्याच्या बाहेर आम्ही श्रीरामपूरचा स्वयंघोषित बोर्ड लावणार आहोत आणि याकरता जे जे गोष्टी आम्हाला करायच्या त्या आम्ही स्वाभिमानी संघटना निश्चित करणार आहोत. फक्त माझी एवढीच मागणी आहे की गेल्या चाळीस वर्षापासून हा प्रश्न आहे आणि ज्या शिर्डीचा शिर्डीचं नाव पुढे येत आहे त्या शिर्डीकरांचीच ही मागणी नाही, कारण का का तिथं अभाव आहे, आपल्याकडे जमीन आहे, पाणी आहे, सगळी व्यवस्था श्रीरामपूरला आहे. त्यामुळे श्रीरामपूरकरता गेल्या चाळीस वर्षाचा जो आंदोलन आहे याला कुठेतरी फळ मिळावा आणि या सरकारला जाग यावी म्हणून येत्या चौदा तारखेला चौदा ऑगस्टला आम्ही स्वयंघोषित जिल्हा जाहीर करून मोठं आंदोलन उभारून करू ही आपल्या वतीने शासना दरबारी कळवतो आणि श्रीरामपूर जिल्हा व्हावा याकरता शासनाने देखील आमच्याकडे एक मोठा भाऊ म्हणून आदराने बघावा ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने आम्ही श्रीरामपूर जिल्हा व्हावा यासाठी शासनाने श्रीरामपूरकडं आज या आंदोलनाची दखल घ्यावं आणि त्यांनी लक्ष केंद्रित व्हावं यासाठी श्रीरामपूर बंदचे हाक दिली होती. त्याला श्रीरामपूरकरांनी शंभर टक्के प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्व श्रीरामपूरकरांचे आभार व्यक्त करतो. आणि थोड्याच वेळापूर्वी या ठिकाणी श्रीरामपुरातील सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि व्यापाऱ्यांनी मोठा सहभाग घेऊन या ठिकाणी आंदोलन केलं आणि सर्वांनी एकमताने निर्णय घेतला की श्रीरामपूर जिल्ह्यासाठी अनेक वर्षापासून या ठिकाणी आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला कुठेतरी यश येत नाही, परंतु याचा निषेध म्हणून आज श्रीरामपूर बंद केला. याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने जर श्रीरामपूर जिल्हा केला नाही तर आम्ही स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीने सर्व श्रीरामपूरकरांना आवाहन केलेलं आहे की येत्या विधानसभेच्या निवडणुकावर आम्ही बहिष्कार घालणार आहे. आम्ही कोणी ज्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक निवडणुकीला मतदान करणार नाही असं या ठिकाणी आमच्या सर्वांच्या एकमताने एक ठराव झालेला आहे. आणि तसेच या महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र सरकारला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण करोडो रुपये खर्च करून आपण प्रभू रामचंद्रांचं पाचशे वर्षाचं स्वप्न या जनतेचं पूर्ण केलं आणि त्या ठिकाणी भव्य असं मंदिर उभारलं आणि त्याच प्रभू प्रभू रामचंद्राच्या नावाने आमचं हे श्रीरामपूरचं तालुक्याचं नाव आहे. अतिशय चांगल्या एवढं नाव असताना आणि तुम्ही एकीकडं अनेक रेल्वे स्टेशनचे नावं बदलले, अनेक जिल्ह्यांचे नावं बदलले, अनेक गावांचे नावं बदलले, अनेक तालुक्यांचे नावं बदलले, तर आज या ठिकाणी तुम्हाला आयती एक संधी आहे. प्रभू रामचंद्राच्या नावाने श्रीरामपूर तालुक्याचं नाव आहे म्हणून आणि नगर जिल्हा भौगोलिक दृष्टिकोनाने हा खूप महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे आणि भविष्य काळामध्ये आपण याचं विभाजन करून कुठल्या तरी एका तालुक्याचा जिल्हा म्हणून घोषित करणारच आहे. परंतु श्रीरामपूर जिल्ह्याची मागणी गेल्या चाळीस वर्षापासून असल्या कारणाने आणि सगळ्या सुवि शासकीय सुविधा या ठिकाणी उपलब्ध असल्या कारणाने आणि या ठिकाणी शेती महामंडळाच्या जागा या ठिकाणी शासकीय कार्यालयासाठी उपलब्ध आहे, म्हणून श्रीरामपूर जिल्हा केल्याने उत्तर नगर जिल्ह्यातील जे सहा सात तालुके आहे त्यांना हा सोयीस्कर जिल्हा होईल. कारण नगर श्रीरामपूरपासून पासष्ट किलोमीटर आहे, तसंच कोपरगावपासून ऐंशी ते पंच्याऐंशी किलोमीटर आहे, तर अकोले तालुक्यापासून नगर हा शंभरच्या पुढं त्यांना जिल्हा पडतो. कुठलंही काम करायचं असेल तर त्या ठिकाणी त्यांना या लोकांना म- मोठी आर्थिक खर्च येतो आणि त्यांचं वेळ देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जातो. तर या श्रीरामपूर जिल्हा केल्याने या उत्तर नगर जिल्ह्यातील सहा ते सात तालुक्यांना सोयीस्कर होईल. अवघ्या चाळीस ते पन्नास किलोमीटरच्या अंतरावर या उत्तर नगर जिल्ह्यातील अकोला तालुक्याला हा श्रीरामपूर तालुका ब- बसणार आहे. तसंच राहुरी, कोपरगाव, राहता आणि नेवासा यांना एकदम मधोमध सेंटर या ठिकाणी श्रीरामपूर असल्या कारणाने वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटरचं अंतर या ठिकाणी आहे. म्हणून सगळ्यांच्या सोयीस्करसाठी आणि श्रीरामपूरच्या भवितव्यासाठी, श्रीरामपूरच्या जनतेच्या भवितव्यासाठी, इथल्या तरुणांना रोजगार मिळावा यासाठी, इथल्या शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव मिळावा यासाठी, इथल्या शिक्षकाच्या दृष्टिकोनाने विद्यार्थ्यांना सोयीस्कर व्हावं यासाठी या शासनाने त्वरित आमच्या आंदोलनाची दखल घेऊन श्रीरामपूर जिल्हा घोषणा करावी. अन्यथा या आत्ताधारी सत्ताधारी जे पक्ष आहे याच्या विरोधात मोठा रोष या श्रीरामपूरमध्ये श्रीरामपूरकर व्यक्त करतील आणि त्यांच्या विरोधात कौल देतील किंवा निवडणुकीवरच बहिष्कार घालतील. प्रमुख मागणी आमची अ, निवडणुकीवर ब- बहिष्कार घालण्याची आहे. परंतु हे सरकार हिंदुत्ववादी सरकार आहे, म्हणून हे सरकार असा चुकीचा निर्णय घेणार नाही. कारण शिर्डीकरांची अचानक मागणी आली, रा- संगमनेरकरांची मागणी आहे, परंतु श्रीरामपूर जिल्हा सोयीस्कर असल्या कारणाने आणि प्रभू रामचंद्राच्या नावाने अ, तालुका असल्या कारणाने हे हिंदुत्ववादी सरकार याची निश्चितच दखल घेईल आणि श्रीरामपूर जिल्हा लवकरात लवकर डिक्लेअर करतील आणि त्यांनी ते करावं अशी मागणी आम्ही श्री- श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार सगळ्याला. नम्र विनंती, श्रीरामपूर जिल्हा व्हायलाच पाहिजे. आमची सगळ्यांची अपेक्षा आहे का श्रीरामपूर जिल्हा व्हायलाच पाहिजे.
MARATHYNCHI TALVAR न्यूजकरिता कॅमेरामॅन मोहसिन शेखसह वृत्तसंपादक मायकल मुंतोडे, श्रीरामपूर.